नागपूरमध्ये महाज्योती इमारतीचं भूमिपूजन संपन्न झालं. मंत्री अतुल सावेंच्या हस्ते हे भूमिपूजन पार पडले. महाज्योती संस्था प्रकाशाचा मार्ग बनली असं देखील सावे म्हणालेत. तर सरकारच्या योजना मिळण्यासाठी कार्यालय आवश्यक असल्याचं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले.
महाज्योतीला एक पैसा नाही, महाज्योतीच्या योजना बंद. मला वारंवार का सांगावं लागतंय? तुम्ही या ठिकाणी राजकारण करता म्हणून सांगावं लागतंय. खरं तर महाज्योतीच्या सर्व योजना बंद करण्याचं पाप उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळात झालं. आता कुणाच्या सरकार काळाचं नाही आहे. मी पन्नास गोष्टी सांगू शकतो ओबीसीवर कसा कसा अन्याय झाला, पण मला अतुल सावेचं अभिनंदन करायचं आहे. ते मंत्री झाल्यानंतर माननीय देवेंद्रजीच्या माध्यमातून या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी हॉस्टेल झालं पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशासकीय कार्यालय झालं पाहिजे, याकरता रोज पाठपुरावा केला. आता वीस ठिकाणी जागा मिळाल्या.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.